एक मोठी बातमी आहे, सविस्तर पाहूयात. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये तीन ठिकाणी स्फोट झालेला आहे. साखळी बॉम्बस्फोटानं लाहोर हादरून गेलेला आहे. लाहोर विमानतळ त्यामुळे बंद करण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये तीन ठिकाणी स्फोट झाल्याचं कळतंय आणि साखळी बॉम्बस्फोटानं लाहोर अक्षरशः हादरून गेलेला आहे. दुसरीकडे लाहोर विमानतळ हे बंद आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल,
पाकिस्तान हा स्वतःच अंतर्गत प्रश्नाने इतका अडचणीत आहे की त्यांच्या बलुचिस्तानमध्ये कालच दहशतवाद्यांचा हल्ला झाला असं पाकिस्तानचं मत आहे. त्यापैकीच ही एखादी कृती असू शकते की लाहोर जे त्यांचं दुसऱ्या क्रमांकाचं इस्लामाबाद नंतरचं महत्वाचं शहर आहे त्या ठिकाणी तीन साखळी स्फोट झाल्याची माहिती आहे. त्या स्फोटानंतर अर्थातच भारतानं कालच केलेल्या स्ट्राईक नंतर पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण आहेच, लोक घाबरलेले होते. जवळपास सगळेच एअरपोर्ट पाकिस्तानचे बंद करण्यात आले आहेत, रात्री ब्लॅकआउट होता. अशा वेळेला हे स्फोट झाल्यामुळे पुन्हा एकदा धावपळ सुरू आहे. लाहोर विमानतळ बंद करण्यात आलेलं आहे. आधीच पाकिस्तानी आस्थापनांनी युद्ध सदृश परिस्थिती पाहता तिथे रेड अलर्ट, हाय अलर्ट असे जारी करण्यात आलेले होते. सगळ्या आस्थापनांना लष्करी कारवाईच्या दरम्यान ज्या गोष्टी करायच्या त्या सांगितल्या होत्या आणि अशा वेळेला लाहोरमध्ये हे झालेले स्फोट आहेत. या स्फोटाचे तपशील आणखी बाहेर येणं अपेक्षित आहे, परंतु ह्या स्फोटानंतर पाकिस्तानमध्ये आधी जी चिंता आहे ती वाढू शकते, आधी जी घबराट आहे ती वाढू शकते आणि याचा कुठेतरी संदर्भ हा आत्ता सुरू असलेल्या भारत आणि पाकिस्तान या दरम्यानच्या संघर्षाशी आहे का याची अधिकृत प्रतिक्रिया जोपर्यंत पाकिस्तान देत नाही तोपर्यंत कळणार नाही. कारण पाकिस्तानचा एक लष्कर अधिकारी आणि बारा जवान बलुचिस्तान प्रांतामध्ये काल झालेल्या एका हल्ल्यामध्ये ठार झालेले आहेत आणि अजूनही मृताचा आकडा त्या घटनेतला वाढण्याची शक्यता आहे. पाकिस्तानला हीच तर भीती आहे की जर पाकिस्तान अंतर्गत सध्या जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते प्रश्न भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या संघर्षात उफाळून आले तर पाकिस्तानचे तीन चार तुकडे होऊ शकतात आणि लाहोरमधली सध्याची परिस्थिती ही बिकट आहे. इस्लामाबादमध्ये पण याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती नाहीये.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर पाकिस्तानच्या लाहोरमध्ये तीन स्फोट झालेला आहे. साखळी बॉम्बस्फोटानं लाहोर हादरून गेलेला आहे आणि एकंदरीतच या संपूर्ण प्रकारानंतर, या घटनेनंतर लाहोर विमानतळ हे बंद करून देण्यात आलेलं आहे. तिथल्या स्थानिक नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण हे तयार झालंय. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये तीन स्फोट झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. साखळी बॉम्बस्फोटानं लाहोर हादरून गेलेलं आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणातले हादरे या आसपासच्या परिसराला सुद्धा बसले. त्यामुळे लाहोर विमानतळ हे बंद करण्यात आलंय. या संदर्भातली कोणतीही अधिकृत माहिती अद्याप पाकिस्तानच्या वतीनं देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे किती नेमकं नुकसान झालेलं आहे किंवा जीवितहानी किती झालेली आहे याची प्राथमिक किंवा अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये.
ये वो एरिया।
मिसाइल था।
मात्र नेमकं काय घडलेलं होतं याचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियाच्या मार्फत सुद्धा समोर येत आहेत.